आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत विळे ग्रामपंचायतीतील सरपंच गजानन मोहिते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर यांनी पत्रकार परिषद घेऊन गजानन मोहिते यांनी कशी आर्थिक फसवणूक आपली केली आहे याचा पाढा वाचला, तो कोणाचाही होऊ शकत नाही असेही मत व्यक्त केले. आमदार भरत गोगावले यांना काही कार्यकर्ते त्यांना चुकीची माहिती देतात, आमचा काही वाद आमदार भरत गोगावले यांच्याशी नाही असे मत व्यक्त केले.
आम्ही कोणालाही धमकी दिलेली नाही मुळात. आणि पक्षप्रवेश झाला तर पक्षामध्ये तो पाच वर्षापूर्वी आमच्या पक्षात तो पक्ष सोडून आमच्याकडे आला होता. पाच वर्षामध्ये त्याला जेवढा फायदा घ्यायचा होता आमच्याकडून तेवढा त्याने घेतला. आता तो त्यांच्याकडे फायदा घ्यायला गेला, आम्ही कुठेतरी कमी पडलो म्हणून तो त्यांच्याकडे फायदा घ्यायला गेला. हां, राहिला प्रश्न तुम्ही जो धमकीचा विचारलेला आहे, आम्ही त्याला धमकी वगैरे काही दिलेली नाही. आमचे जे पैसे आहेत ते तू आम्हाला आणून दे आणि तुला कुठे जायचं आहे तिकडे तू जाऊ शकतोस, एवढीच मागणी त्याच्याकडे आम्ही केलेली आहे. आणि आमचे जे पैसे आहेत ते ते असे काय उसनवारी वगैरे केलेली नाही. त्याने मला चौदा ते पंधरा एकर जागा ही खोटी दिलेली आहे, खोटे शेतकरी उभे करून जागा दिलेली आहे, माझी फसवणूक केलेली आहे. समोरच्या माणसांना मी ती जागा भरून दिलेली आहे याची त्याला पूर्ण कल्पना आहे. अक्षरशः माझ्याकडे पैसे नस नव्हते त्यावेळेला मी माझ्या नावावरची जागा समोरच्या पार्ट्यांना दिलेली आहे. तर ते जे पैसे आहेत ते मला येणं आहे आणि ते मागण्यासाठी म्हणून आम्ही त्याच्याकडे गेलो होतो. कारण जेव्हा माणूस विरोधात जातो तेव्हा मग साहजिकच सगळे संबंध कमी कमी होत जातात आणि म्हणून मग माझे पैसे दे आणि तुला कुणीकडे जायचं आहे ते तू जाऊ शकतोस, अशा अनुषंगाने तो विषय झालेला आहे. आमदारांचा गैरसमज हा आजच त्यांचे कार्यकर्ते करत नाहीत. माझ्या माहितीनुसार पाच वर्ष झाले की वेगवेगळ्या विषयातून आमदारांचा गैरसमज करून त्यांचेच कार्यकर्ते आमदारांना लुटत आहेत. परंतु आम्ही त्याकडे कधीही लक्ष दिलेलं नाही आणि देणारही नाही, कारण तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ह्या बाबतीतसुद्धा आमदारांनी वस्तुस्थिती जर समजून घेतली तर गजानन मोहिते काय आहे हे त्यांना लवकरच कळेल. कारण फक्त माझ्या व्यवहारापर्यंत मर्यादित नाही, तर पाच वर्षामध्ये त्याच्या गावातल्या असतील, आदिवासी वाडीतल्या असतील किंवा ग्रामपंचायतीतल्या इतर कोणाच्याही समस्या असतील, ज्या आर्थिक बाबतीतल्या असतील किंवा अजून कोणत्याही असतील, त्या सर्व समस्या मी त्याच्या दूर केलेले आहेत. आणि असा असताना जो माणूस माझा झालेला नाही तो त्यांचा कसा होऊ शकतो? कारण तो त्याचा आहे का नाही हेच आम्हाला माहीत नाही, तर तो दुसऱ्याचा होऊ शकत नाही. आणि म्हणून आमदारांचा कोणी गैरसमज केला असेल तो त्यांनी दूर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आमचा आमदारांच्या बाबतीत आत्तापर्यंत कधीही शाब्दिक असो किंवा अजून कोणत्या बाजूने असो वाद तंटा झालेला नाही.